मित्रांनो, जगामध्ये असे देखील खूप लोक असतात जे आपला विचार न करता दुसऱ्याच्या मदतीला ते धावत असतात आणि प्रसंग जाऊन आपला जीव धोक्यात घालत असतात, पण मुक्या प्राण्यांची मदत हे करत असतात. अशाच आपण एका व्यक्तीचा व्हिडिओ पाहणार आहोत. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा कुत्रा बराच वेळ त्या पाण्यामध्ये अडकला होता आणि त्याला तो बुडत असताना मात्र ती व्यक्ती पाहते. त्यावेळी ही व्यक्ती आपला विचार न करता त्या मुक्या प्राण्याच्या मदतीला धावल्याची तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुरुवातीला पाहायला मिळते. त्या व्यक्तीनं त्या कटड्यावरती आल्या आहे आणि त्या कटड्यावरती उभा राहत त्या कुत्र्याला त्याला हाक दिलेली आहे, जेणेकरून कुत्रा जवळ येताच त्याने ते बाहेर त्याला काढता येईल. अशा वेळी हा कुत्रा वाटच पाहत बसला होता की कोणीतरी यावं आणि मला मदत करावी. ही हाक मात्र त्या व्यक्तीनं ऐकली आणि तो त्याच्या मदतीला धावला. त्या कुत्र्याला त्या व्यक्तीने हाक मारली, तो कुत्रा पोहत पोहत त्याच्याजवळ गेला. मग या व्यक्तीनं त्याला पकडलेलं आणि सुखरूपरित्या त्या पाण्यातून बाहेर काढलेला आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तो कुत्रा बराच वेळ त्या पाण्यामध्ये अडकून पडला होता, त्याला मदतीची गरज होती. त्यावेळी तो व्यक्ती त्या मुक्या प्राण्याच्या भावना समजून त्या मुक्या प्राण्याची हाक ऐकून त्याच्या मदतीला धावला आणि त्याला सुखरूपरित्या वाचवलं. अशा व्यक्तींना परमेश्वर हा नेहमीच साथ देत असतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.